नमस्कार मित्रांनो, Factmarathi आपले स्वागत आहे. आजची मोठी बातमी, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांनी तात्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. हा ऐतिहासिक निर्णय घेतला गेला आहे कतारच्या मध्यस्थीमुळे. गेल्या काही महिन्यात दोन्ही देशांमध्ये संघर्ष वाढला होता. सीमावरील चकमकींमुळे सैनिक आणि नागरी नागरिकांचा जीव गेला. टीटीपी नावाची संघटना या तणावाच्या मुळाशी असल्याचे पाकिस्तानने वारंवार सांगितले. कतारने या परिस्थितीत मध्यस्थीची भूमिका घेतली. कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाने जाहीर केले की दोन्ही देशांनी चर्चा केल्यानंतर तात्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. ही घोषणा दोहा येथे झालेल्या बैठकीनंतर करण्यात आली. या युद्धबंदीच्या अंतर्गत दोन्ही देशांनी निर्णय घेतला आहे की सीमावरील तोफगोळाबंदी थांबवली जाईल, सुरक्षा दलांमध्ये समन्वय वाढवला जाईल आणि तणाव निर्माण झाल्यास तो राजनैतिक मार्गाने सोडवला जाईल. या करारामुळे संपूर्ण दक्षिण आशियात स्थैर्य निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने आणि अनेक देशांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान दोघांसाठी ही शांततेकडे जाणारी मोठी पायरी आहे. कतारच्या प्रयत्नांमुळे दोन शेजारी राष्ट्रांनी युद्धाऐवजी संवादाचा मार्ग स्वीकारला. हा निर्णय खरोखरच आशादायक आहे. आता जगाचे लक्ष असेल, ही युद्धबंदी टिकते का? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की लिहा आणि बातम्या समजून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.